सर्व स्वामी भक्तांना व स्वामी सेवेकरांना माझ्याकडून shree swami samarth. सर्व सेवेकरांना, स्वामी भक्तांना माझी एकच विनंती आहे की माझे सर्व जे सेवेकरी माझे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा, म्हणजे माझे येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपोआप नोटिफिकेशनद्वारा पोहोचतील. माझे व्हिडिओ हे काही लोक खूप दुःखी असतात, संकटात असतात, अडचणीत असतात, त्यांच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवते. माझ्या व्हिडिओमुळे तुमचं संकट किंवा दुःख काही जर तुम्हाला त्यामध्ये क्लू भेटला, तुमच्या संकटातून तुम्ही बाहेर पडला किंवा दुःखातून तुम्ही बाहेर पडला किंवा दुःखात असूनही तुम्हाला जर जगण्याची एक आशा, एक उमेद भेटली तर त्यामध्येही मी खूप खुश आहे. तर अशीच एक कथा मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एका घरात 5 दिवे लावले होते. एके दिवशी एक दिवा म्हणाला, मी इतके जळूनसुद्धा माझ्या प्रकाशाची कोणाला कदर नाही, त्यामुळे मी विझून जाणेच चांगले. आणि तो विझून गेला. तो दिवा होता उत्साहाचे प्रतीक. हे पाहून जो दुसरा दिवा होता, जो शांतीचे प्रतीक होता, त्यानेही हाच विचार केला आणि तो सुद्धा दिवा विझून गेला. उत्साहाचे व शांतीचे दिवे विझल्यानंतर तिसरा दिवा जो हिमतीचा होता त्यानेही आपली हिंमत हारली व तोही दिवा विझून गेला. उत्साह, शांती, हिंमत हे विझल्यामुळे चौथा समृद्धीचा दिवा तो सुद्धा आपोआपच विझून गेला. सगळे दिवे विझल्यानंतरही पाचवा दिवा एकटाच जळत राहिला. पाचवा दिवा सगळ्यात छोटा होता, परंतु निरंतर जळत होता. तेव्हा त्या घरात एका मुलाने प्रवेश केला. त्याने पाहिले घरात एकच दिवा जळत होता. तो खूप खुश झाला. 4 दिवे विझून सुद्धा तो खुश होता की कमीत कमी एक दिवा तरी पेटता आहे. त्याने त्या एका दिव्याने इतर चारही दिवे पुन्हा प्रज्वलित केले. तो पाचवा दिवा होता उमेदीचा. उमेदीचा दिवा आपल्या घरात सतत प्रज्वलित ठेवा, म्हणजे जे इतर दिवे आहेत, उत्साह, शांती, हिंमत, समृद्धी, हे सर्व दिवे आपोआप प्रकाशित होतील. स्वामींवरचा विश्वास दुःख नाहीसे करेल आणि एक उमेद यश शिखरावर पोचवेल. आज मी तुम्हाला जी एक कथा सांगितलेली आहे तर तिचा अर्थ तुम्ही फक्त एक दिव्याच्या सहाय्याने घेऊ नका, तर हे उत्साह, शांती, हिंमत, समृद्धी आणि उमेद ह्या सगळ्या भावना आहेत त्या आपल्याच मनामध्ये आहेत. आपण जेव्हा दुःखात वगैरे असतो तेव्हा उत्साह, शांती, हिंमत, समृद्धी सगळं काही हरून बसतो. म्हणून तुम्हाला सांगते, एक उमेद मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी जागी ठेवा, ज्यामुळे ह्या चारही गोष्टी, उत्साह, शांती, हिंमत व समृद्धी ह्या चारही गोष्टी पुन्हा एकदा उभं राहतील आणि तुम्ही दुःखात असूनही दुःखाला फेस कराल किंवा दुःखात असूनही त्या लेवलच्या दुःखाचं तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. त्यामुळे तुम्ही एक उमेद नेहमी कोणतीही असो, ती एक उमेद तुमच्या मनाच्या कोपऱ्यामध्ये नेहमी जागी ठेवा आणि मी सर्व लोकांना एकच सांगेन की तुम्ही नेहमी स्वामींची किंवा कुठल्याही आध्यात्मिक एक साधू संतांची, तुम्ही कोणत्याही साधूंची तुम्ही सेवा करत राहा. कारण आपल्याला आयुष्यात आता अलीकडे कलियुगामध्ये खूपच दुःख, त्रास, संकटे पावलं पावली ठेवलेलीच आहेत. पण त्यातून जर बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला अध्यात्माचा हात हा पकडलाच पाहिजे. अध्यात्माचा हात पकडण्याचा याचा अर्थ असा नाही की तुम्हाला संसार सोडावा लागेल, तर संसार प्लस अध्यात्म हे जो माणूस पकडून चालतो त्यालाच कळतं जगण्याचा अर्थ काय आहे. त्यामुळे तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे सर्व व्हिडिओ पाहत जा. आणि जर तुमच्याकडे आणखीन काही जर विषय असतील, टॉपिक असतील तर मला कॉमेंटद्वारे सुचवा. मला जर शक्य असेल, मला जमेल तर मी नक्की त्या विषयावरती बोलेन. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.